सर, माझे नाव शेंडकर संस्कार सुरेश आहे. माझ्या शाळेचे नाव आहे माणिकबाबा विद्यालय, शेळगाव. माझ्या प्रयोगाचा मुख्य विषय आहे समाजासाठी विज्ञान व तंत्रज्ञान. माझ्या प्रयोगाचा उपविषय आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान यामधील नवकल्पनांचा विकास. माझ्या प्रयोगाचे नाव आहे प्लॅस्टिक पाईप मायक्रोस्कोप. माझ्या प्रयोगासाठी मी पुढील साहित्य घेतले आहे.
Eyepiece, objective lens, sunboard, slide, half inch plastic pipe, 5 corner, 4T, 9 watt battery, switch, wire, bulb, scale, rubber band, screw. पहिल्यांदा आपण एक टी घेणार आहोत. परत त्याला एका बाजूने पहिला 7 सेंटीमीटरचा तुकडा व दुसऱ्या बाजूने दुसरा 7 सेंटीमीटरचा तुकडा जोडून घेतले.
हे तर दाखव,
पहिल्या बाजूने पहिला 7 सेंटीमीटरचा तुकडा जोडून घेऊया व दुसऱ्या बाजूने दुसरा 7 सेंटीमीटरचा तुकडा जोडून घेतला. पण पहिल्या बाजूने पहिल्या 7 सेंटीमीटरच्या तुकड्याला पहिला कॉर्नर व दुसऱ्या बाजूने दुसरा 7 सेंटीमीटरच्या तुकड्याला दुसरा कॉर्नर. तसंच दुसऱ्या मिटीला आपण तसंच करूया. परत एक टी घेऊया, तर या पहिल्या बाजूला पहिला कॉर्नर 7 सेंटीमीटरचा तुकडा जोडून घेऊया व त्याला दुसऱ्या बाजूने दुसरा 7 सेंटीमीटरचा तुकडा जोडून घेऊया. परत पहिल्या 7 सेंटीमीटर तुकड्याला पहिला कॉर्नर व दुसऱ्या 7 सेंटीमीटर तुकड्याला दुसरा कॉर्नर. तसंच परत एक 20 सेंटीमीटरचा एक तुकडा जोडून घेऊया. तुकडा परत त्याला एक सनबोर्ड जोडून घेऊया व त्याला एक टी जोडून घेऊया. परत त्याला हा तुकडा आपण येथे जोडूया व हा तुकडा येथे.
झेरॉक्स काढ.
हा झाला मायक्रोस्कोपचा बेस रेडी. परत आपण एक टी घेऊया व त्याला एक कॉर्नर जोडून घेऊया. 25 सेंटीमीटर तुकड्याला जोडून घेऊया. व त्याला अप्पर साईडमध्ये 3 सेंटीमीटरचा तुकडा व लोअर साईडमध्ये 5 सेंटीमीटरचा तुकडा घेऊया.
ऍडजस्टमेंट आहे स्लाइड.
तर अप्पर साईडमध्ये 10x का 10xचा I piece व लोअर साईडमध्ये 20x का म्हणजे ऑब्जेक्टिव्ह जोडून घेतले.
हे आपण कमी वेळात आणि कमी खर्चात बनवू शकतो. या मायक्रोस्कोपच्या सहाय्याने आपण वेगवेगळ्या स्लाइड पाहू शकतो. हाताळण्यास हे सोपे आहे आणि कृत्रिम प्रकाश असल्यामुळे आपण अंधारात सुद्धा स्लाइड पाहू शकतो या लाईटच्या सहाय्याने. आणि स्लाइडचं डिस्टन्स आपल्याला कमी जास्त करण्याच्या ह्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट आहे. सूर्यकिरण ह्याच्यापर्यंत पोहोचावे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मागे पुढे करण्याच्या ह्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट आहे. अशा प्रकारे आपण हे प्रत्येक शाळेत प्रत्येक विद्यार्थी हे सूक्ष्मदर्शिका तयार करू शकतो व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्लाइड दाखवून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण करू शकतो. व हे आपण 5-10 हजार रुपयाचा मायक्रोस्कोप घ्यायची गरज नाही. आपण हे 150-200 मध्ये बनवू शकतो. धन्यवाद.
बॅटरी किती वोल्ट वापरतात?
9 व्होल्ट.
9 वेळ.
ठीक आहे.
I piece.
हा आयपीस आहे.
I piece.
हा कुठला घेतला तू?
I piece हे सर घ्यावा लागतो, हे ऑलरेडी नाही भेटत, दुकानात भेटतंय.
विकत घ्यावं लागेल ना?
10x आहे.
हा विकत घेतला.
हा.
कितीला बसतो तो?
हे 75 रुपये.
याच्या खाली पण असेल ना एक?
हा, हे ऑब्जेक्टिव्ह लेन्स.
हा ऑब्जेक्ट लेन्स इथं बघा, हे दोन लेन्स.
ऑब्जेक्टिव्ह लेन्स इथं आहे का?
हा.
ओके, हा. हा I piece आणि हा ऑब्जेक्टिव्ह लेन्स,
सगळं काम
ऑब्जेक्टिव्ह लेन्स.
हे दोन विकत घ्यावे लागतील.
हा.
हा.
त्याच्यामध्ये दुसरं काही लावायला लागतं का आतमध्ये इथे?
हे नाही नाही
नाही.
हा मिरर आहे.
मिरर.
फक्त हा बेस तयार केला हा तू फक्त आहे.
मिरर.
हा.
हा, हे बेस.
ओके.
होय दादा, मग आता सगळं काम तर हे करते.
I piece objective, पण ह्याला मिररची गरज आहे ना.
मग त्यापेक्षा
पण असं 5-10 असा already आपल्याला 10,000च्या पुढे भेटते, ते आपण 150-200 मध्येच बनवू शकतो.
फक्त I P lens जरा खर्च आहे, बाकी स्वस्त होतंय. बाकी सगळं म्हणजे 150-200 रुपये करू शकतो.
या लेन्सची किंमत किती आहे? एक, दोन.
75 रुपये.
75 लेन्स जरा खर्च नाही, बाकी सगळं खर्च केले.